Anandi Anand सादर करीत आहे Science Special उखाणे. तुपामधून मिळते फॅट, डाळीमधून प्रोटीन, राव माझ्या आयुष्याचे vitamin. O positive blood group, universal donor, रावांच्या प्रेमाला कशाची नाही सर. दुधाचे दही करतात लॅक्टोबॅसिलस, रावांसाठी केला होता मी नवस. राव आणि माझे घट्ट आहे रिलेशन, न्यूटनने सांगितले तीन लॉज ऑफ मोशन. ॲटममध्ये असतात इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन, रावांचे गाते मी गुणगान. सजीवांच्या अभ्यासाला म्हणतात बायोलॉजी, रावांना आहे माझी खूपच काळजी. पाठीच्या कण्यात मणके असतात तेहतीस, रावांबरोबर माझे गुण जुळले छत्तीस. शरीराच्या मूलभूत घटकाला म्हणतात पेशी, रावांचे नाव घेते आजच्या मंगल दिवशी. गणिताचे दोन भाग बीजगणित भूमिती, रावांमुळे जोडली गेली अनेक सुंदर नाती. डीएनएच्या तुकड्यांना म्हणतात जीन्स, राव माझे दिसतात प्रिन्स. तुम्हाला जर हे उखाणे आवडले असतील तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया Anandi आनंदच्या एका नव्या भागात. तोपर्यंत नमस्कार.